बार्शी बस स्थानक. नमस्कार, KDM न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बार्शी बस स्थानकामधील वर्कशॉपमध्ये पुन्हा एकदा अपघात झाल्याची घटना सोमवार दिनांक 15/4/2024 रोजी संध्याकाळी 9च्या दरम्यान घडली आहे. वर्कशॉपमधील गाड्यांचे काम झाल्यानंतर बाहेर गाडी काढताना अपघात या अगोदरही झाले आहेत. आज झालेल्या अपघातामध्ये इंगळे नावाच्या वाहकाचा वर्कशॉपमधून पाणी घेऊन जाताना असताना पाठीमागील बाजूस गाडी अंगावर गेल्याने म्हणजेच निष्काळजीपणामुळे बळी गेल्याचे बोलले जात आहे. आगार प्रमुखाशी अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी बोलण्यास नकार दिला आहे. आपण हे ठिकाण पाहू शकता. या ठिकाणी पाण्याची बॉटल खाली पडलेली आहे. त्यातील पाण्याची सांडून या ठिकाणीच अपघातात मृत्यू झालेला आहे वाहकाचा. हे तुम्ही समोर पाहू शकता.